Hello guys, welcome to Pihu ki Duniya YouTube channel.
आज चांगलं उजाडलेलं, पाऊस नव्हता. मग आम्ही दोघीही बाहेर आलो. बाहेर राऊंड मारत असताना तो समोरचं बाळ आहे, त्याचे आजोबा बाहेर राऊंड मारत होते. तर त्यांना आम्ही विचारलं की बाळ कुठे आहे? ते बोलले झोपले, झोपलाय करून तो. मग आम्ही दोघींनी राऊंड मारले. हे त्या बाळाचं घर आहे, त्याची बिल्डिंग आहे आणि हे आमच्या बाल्कनीतून असा नजारा दिसतो. इथून जरा राऊंड मारून मग आम्ही दोघीही बाहेर आलो. माझी कामं बाकी होती म्हणून मग आम्ही दोघीही आतमध्ये आलो. आतमध्ये येऊन पिलूची नेहमीसारखीच मस्ती सुरू झालेली. हे काढ, ते काढ, हे फेक, ते फेक, तिचा नेहमीचाच कार्यक्रम चालू होता. ती मला तिच्या बोबड्या बोलीमध्ये काहीतरी सांगत होती. अंघोळ बिंघोळ करून ती बाल्कनीच्या इथं आलेली. तिथे बाळ आलेलं, आतल्या रूमच्या बाल्कनीमधून त्याचं घर दिसतं.
ते बाळ आहे ना?
तर ती बाल्कनीमध्ये येऊन ते बाळाला बघत होती इथून. माझी कपडे बिपडे धुवून झ झालेले, तर मी कपडे वाळत घालत होती. ती मला नेहमीसारखीच मदत करत होती. तिची मदत म्हणजे काय, तर माझी बादली ओढणं, बादलीतले कपडे खाली फेकून देणं, ही माझ्या लेकीने केलेली माझी मदत म्हणजे सर्व माझं काम वाढवणं. किचनच्या इथं उभं राहून ती आतमध्ये बघत होती. तिला खरं तर आतमध्ये यायचं होतं. ती ती आतमध्ये येऊन पसारा नको करायला म्हणून आम्ही मशीनमध्ये ठेवतो. गाडीमुळे ती येऊ नाही शकत, पण मीच नेहमी तिला आतमध्ये घेऊन जाते, कारण की मलाही तिच्याशिवाय जमत नाही. एवढूसा जीव सदा सुखी आहे तो. येऊन जाऊन काय ना काय तिची कामं चालूच असतात. ती काय तिची कामं बंद करत नाही आणि तिला ओरडलं का तिला लगेच डोळ्यात पाणी येतं, लगेच ती रडते. किचनमध्ये मी जेवण बनवत होती तर तिचं माझ्या पायाच्या इथे येऊन चालू झालं की मला उचलून घे, मला उचलून घे. मग शेवटी तिला उचलून घेतलं आणि मग त्या हातात करत मी कशी तरी भाजीला फोडणी घातली. ती कोणाकडे राहतच नाही. जेव्हा मी किचनमध्ये असते तर तीही माझ्या मागे मागे किचनमध्ये येते. लवकर लवकर जेवण बनवून मी तयारी करायला गेली, कारण की मला बाहेर जायचं होतं. बाहेर जायचं असल्यामुळे मी तिला झोपवलं देखील, कारण की मला माहिती आहे जर मी बाहेर गेली आणि ही जागी राहिली तर ही घरामध्ये सर्वांना त्रास देणार.
मी रिटर्न येऊपर्यंत माझी लेक खेळत होती, मस्ती करत होती. आजी आजोबांनी सांगितलं की ती झोपलीच नाही, तू गेली आणि ती उठली.
माझी पिल्लू तशी गुडगल आहे, पण ती ना एखादी गोष्ट तिला पाहिजे असली का तिला ती पाहिजेच असते. मग ती कुणाचंच ऐकत नाही, रडून दंगा घालते ती. तिला ना बाल्कनीमध्ये जायचं होतं म्हणून नुसता नुसता पडदा साईडला करून ती खिडकीच्या इथे जात होती.
पिल्लूचे पप्पा ना पिल्लूला छोटा भीम बोलतात, कारण की ती कोणत्याही कोपऱ्यामध्ये जाते आणि लपून बसते. हे बघून तुम्हाला समजलंच असेल की पिल्लूचे पप्पा छोटा भीम फक्त लपते कुठेही जाऊन म्हणून नाही बोलत, तर हे जे कारनामे करते ना ती, ही गाडी उचल, ती गाडी उचल, कोणतीही वस्तू ती एका हाताने उचलून आम्हाला दाखवते, म्हणून तिचे पप्पा तिला छोटा भीम बोलतात. लोक विश्वास नाही ठेवणार, पण खरंच माझी पोरगी पर्सनल कामंही तिची ती स्वतः करते. बघा गाडी पण कशी नीट आहे की नाही, नीट चालते की नाही, हे ती स्वतःच स्वतःची बघते. माझ्या पिल्लूला ना लहान बाळ खूप आवडतात, म्हणून ती त्या बाळाकडे नुसतं बघत असते, काय करते काय नाही करत. ती माझ्या मागे लागलेली, पण मी काय तिला बाहेर जाऊन दिलं नाही, म्हणून ती स्वतःच प्रयत्न करते बाहेर जायचा, ते बाळ तिथे आहे म्हणून. शेवटी मग मी तिला बाहेर काढलंच की जा बाई बाहेर जा तू एकदाची. मग ती तिथे उभी राहून त्या बाळाशी बोलत होती त्याची. आत्तासाठी एवढंच. Tata, bye bye. आमच्या दोघींचा डेली रुटीन तुमच्यासमोर येत राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.